हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? तुम्ही पाहिलेच असेल, श्री महालक्ष्मीच्या आगमनासाठी मी द्वारपूजन केले. मी आधी सगळ्या वस्तू जवळ करून ठेवल्या होत्या, त्यामुळे सगळं पूजन करायला मला सोपं गेलं होतं. अग्निदेवांच्या साक्षीने श्री महालक्ष्मीची पूजा करायला सुरुवात केली. सगळ्यात आधी मी दीपप्रज्वलन करून घेतले. दीपज्योती परम ज्योती दीपज्योती जनार्दना, दीपो हरतु मे पापम दीपज्योती नमोस्तुते. आपण शुभ कार्याची सुरुवात प्रथम श्री गणेशानेच करतो. ओम भूर्भुवस्वः सिद्धिबुद्धिसहिताय गणपतये नमः. गणपतीमावाहयामि, स्थापयामि, पूजयामि च. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अशा प्रकारे श्री गणेशाचे पूजन करून घेतले. श्री महालक्ष्मीचे आवाहन. हिरण्यवर्णाहरणी सुवर्णरजतस्रजां चंद्रां हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो मम आवह. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. माता लक्ष्मी ही चंचल मानली जाते, परंतु मार्गशीर्ष व्रताचा मुख्य उद्देश लक्ष्मीला घरात कायमस्वरूपी स्थिर करणे हा असतो. या स्थैर्यासाठी केवळ लक्ष्मीचीच नव्हे तर लक्ष्मी नारायणाची पूजा केली जाते. असे मानले जाते की भगवान विष्णूचे सहकार्य असल्यास देवी लक्ष्मी घरात स्थिर राहते. म्हणूनच जेव्हा घरात श्रीमंती येते तेव्हा भक्तांनी उतू न जाता नित्यनेमाने व्रत करणे, मनन चिंतन करणे आवश्यक आहे, जेणेकरून देवी सदैव पाठीशी उभी राहील.
अशा प्रकारे माझे पूजन करून झालेले आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअर करायला विसरू नका. Thank you.